महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत महायुतीला प्रचंड मोठा विजय मिळाला आहे. मात्र या निकालावरून विरोधकांकडून टीका केली जाते. महाविकास आघाडीचे घटक पक्ष मनसे आणि वंचित बहुजन आघाडी व अपक्षांनीही निकालावर प्रश्नचिन्ह उपस्थित केलेले आहे. विशेष करून सायंकाळी 5 वाजेपर्यंत 58.22% मतदान झालं होतं. मग रात्री 11:30 वाजेपर्यंत 65.2% मतदान कसं झालं असा प्रश्न विरोधी पक्षाच्या वतीने उपस्थित करण्यात येत आहे. यावर आता महाराष्ट्राच्या मुख्य निवडणूक आयोगाने स्पष्टीकरण दिलं आहे. निवडणूक आयोगाने एक्स या आपल्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून याविषयीची सविस्तर माहिती दिली आहे. आयोगाने दिलेल्या माहितीनुसार सायंकाळी शेवटच्या तासात मतदानाचा टक्का वाढणं हे सामान्य आहे. निमशहरी आणि शहरी भागात शेवटच्या काही तासात मतदार मोठ्या प्रमाणात बाहेर पडतात, त्यामुळे मतदानाचा टक्का वाढतो. शेवटच्या तासात जवळपास 7.8% मतदान वाढलं आहे. सायंकाळी 6 वाजण्यापूर्वी जो मतदार रांगेत येऊन उभा राहतो त्याचं मतदान संपेपर्यंत मतदानाची प्रक्रिया सुरूच राहते. ही रांग संपण्यासाठी कधीकधी 6 वाजण्याची मर्यादाही पुढे जाते. 2019 साली सायंकाळी 5 वाजेपर्यंत जवळपास 54.43% मतदान झालं होतं. त्यानंतर अंतिम मतदानाची आकडेवारी ही 61.10% इतकी झाली होती. अधिकची माहिती देत आयोगाने म्हटलंय की महाराष्ट्रातील शहरी आणि निमशहरी भागात शेवटच्या तासात अनेक मतदार बाहेर पडून मतदान करत होते. सायंकाळी 5 वाजेपर्यंत झालेल्या मतदानाची माहिती ही टेलिफोनवरून तोंडी दिली जाते. मतदान संपल्यानंतर मात्र मतदान केंद्रावरील अधिकारी फॉर्म 17C भरून देतात, ज्यामध्ये अंतिम आकडेवारी नमूद केलेली असते. झारखंडमध्ये कमी मतदान झाल्याबद्दलही आयोगाने नमूद केलं आहे. झारखंडमध्ये सायंकाळी 5 वाजेपर्यंत मतदान चालतं, तर महाराष्ट्रात 6 वाजेपर्यंत मतदान प्रक्रिया सुरू असते. झारखंडमध्ये बहुतेक ग्रामीण भाग असल्यामुळे तिथे सकाळीच मतदान करण्यावर भर दिला जातो. मात्र महाराष्ट्रात सायंकाळी 5 नंतरही अनेक मतदार बाहेर पडून मतदान करतात. तसंच झारखंडमध्ये केवळ 30,000 मतदान केंद्र होती, तर महाराष्ट्रात 1 लाखाहून अधिक मतदान केंद्र उभारण्यात आली होती. एकीकडे निवडणूक आयोगाने या संदर्भातील स्पष्टीकरण दिलं असलं तरी दुसरीकडे काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी मतदानाच्या आकडेवारी संदर्भातील प्रश्न पुन्हा एकदा उपस्थित केले आहेत.
20 तारखेला जे काही रात्री उशिरापर्यंत 11 वाजून 59 मिनिटामध्ये जो अखेरीचा तुम्ही सगळं झालेलं मतदान, त्याच्यावरचं जे मतदान झालं होतं ते 65.2% मतदान झालेलं होतं. हे डिक्लेअर केल्यानंतर तुम्ही दुसऱ्या दिवशी 3 वाजता दुपारी पुन्हा 66.5% मतदान या निवडणुकीत झालेलं आहे अशा पद्धतीचं तुम्ही सांगतात. म्हणजे जवळपास 1.3 पर्सेंट मतं ही त्यामध्ये तुम्ही इन्क्रीज करतात आहात. याचाच अर्थ 9,99,359 मतं ही जी वाढलेली आहे, दुपारी 3 वाजता दुसऱ्या दिवशी तुम्ही डिक्लेअर करता आहात, याचं उत्तर अजूनपर्यंत निवडणूक आयोगाने आम्हाला दिलेलं नाही.
दरम्यान राज्य निवडणूक आयोगाचं हे स्पष्टीकरण आणि विरोधकांकडून उपस्थित केले जाणारे प्रश्न याविषयीची तुमची मतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. राजकीय घडामोडी संदर्भातील अशाच नवनवीन अपडेटसाठी पाहत रहा Loksatta live.